वानकर कुटुंबियांनी शिवसेनेशी असलेली आपली जुनी एकनिष्ठता आणि प्रेम पुन्हा एकदा अधोरेखित करत शिवसेना एकनाथ शिंदे गटामध्ये प्रवेश करून पक्षाची सेवा करण्याची इच्छा व्यक्त केली आहे. एकोणीसशे त्र्याण्णव साली शिवसेनेचे धडाडीचे कार्यकर्ते म्हणून ओळखले जाणारे राजेंद्र दामोदर वानकर व त्यांचे बंधू अनिल दामोदर वानकर यांनी पक्षवाढीसाठी निष्ठेने कार्य केले होते.
निवडणुकीदरम्यान बोगस मतदान थांबवण्याचा प्रयत्न करताना त्यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला होता. या घटनेत गंभीर जखमी झालेल्या अनिल वानकर यांना उपचारादरम्यान अपंगत्व आले, तर राजेंद्र वानकर यांचा कालांतराने मृत्यू झाला. आर्थिक अडचणी, उपजीविकेचा संघर्ष आणि शारीरिक अपंगत्व असूनही वानकर कुटुंबियांनी शिवसेनेशी नाते कधीही तोडले नाही. आजही मोलमजुरी करून कुटुंबाचा गाडा चालवत असताना वानकर कुटुंबीय सामाजिक कार्य आणि पक्षवाढीच्या कामात सक्रिय राहिले. शिवसेना एकनाथ शिंदे गटामध्ये अधिकृत प्रवेश करून पक्षाशी एकनिष्ठ राहून कार्य करण्याची इच्छा व्यक्त करताना त्यांनी आपली व्यथा आणि संघर्षाची कहाणी मांडली. त्यांच्या या भूमिकेमुळे पक्षातील जुने निष्ठावंत कार्यकर्ते पुन्हा चर्चेत आले आहेत.
जय महाराष्ट्र. मी अनिता राजेंद्र वानकर, राहणार वानकर नगर, देगाव, उत्तर सोलापूर. इलेक्शनमध्ये एकोणीसशे त्र्याण्णव साली इलेक्शन होतं, विधानसभा पोटनिवडणूक. त्यामध्ये उत्तम प्रकाश खंदारे उभे होते. इलेक्शन चालू असताना काँग्रेसचे कार्यकर्ते बोगस मतदान करत होते. त्यावेळेस माझ्या पतीने त्यांना विचारले असताना पतीने विचारले असताना थोडं चाक चा शाब्दिक चकमक झाली. तो विषय त्या दिवशी मिटला. त्यानंतर वीस मे रोजी माझे पती आणि मा राजेंद्र दामोदर वानकर आणि दीर अनिल दामोदर वानकर हे सोलापूरला जात असताना कोयनानगर येथे कालचा राग मनात धरून काँग्रेस कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर हल्ला केला. त्यावेळेस सिव्हिल हॉस्पिटल दाखल झाल्यानंतर माझे दीर दुपारी दोन वाजता मरण पावले आणि माझ्या पतीला कायमचे अपंगत्व आले. अंगावर नऊ दहा वार असल्यामुळे शंभर टक्के ते कायमचे अपंग झाले. वीस वर्षे ते झोपूनच होते. त्यानंतर कुटुंबाचा भार माझ्या व चालवता आला नसल्यामुळं स्वतःची शेतजमीन माझ्या पतीने सहा एकर शेतजमीन विकली. त्यानंतर मुलांचं लग्न, घर, देणे करायचं कर्ज हे सगळं फेडलं. ह्या वीस वर्षात शिवसेनेचा एकही कार्यकर्ता माझ्या पतीला पाहायला आला नाही किंवा विचारणा केली नाही, तुम्ही काय करता, काय खाता.
परत मग नंतर मग आम्ही वारंवार प्रत्येकाला निवेदन दिलं आहे, संपर्क प्रमुखांना मुंबईच्या गाठीभेटी घेतल्या, विचारणा केली, कोणी आमची दखल घेतलेली नाही. त्यातच माझे पती दोन हजार बाराला वारले. चाळीस वर्ष झालं आम्ही शिवसेनेत कार्यरत आहोत आणि आम्ही एकनाथ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहोत. आम्हाला एकनाथ शिंदे साहेबांनी न्याय मिळवून द्यावा हीच विनंती.
आज पस्तीस चाळीस वर्ष झालं माझं कुटुंब म्हणजे वानकर कुटुंब हे शिवसेनेमध्ये बाळासाहेब ठाकरे शिवसेना यामध्ये कार्यरत आहे. वीस मे एकोणीसशे त्र्याण्णव रोजी विधानसभाची इलेक्शन लागली होती. त्यावेळेस मतदान बूथवर काँग्रेस पक्षाकडून बोगस मतदान करण्याचा प्रयत्न चालू होता. त्यावेळेस माझ्या वडिलांनी आणि माझ्या चुलत्यांनी म्हणजे राजेंद्र दामोदर वानकर आणि अनिल दामोदर वानकर यांनी अडवणूक केली असता त्यावेळेस त्यांना तिथं शाब्दिक बा बाचाबाचीला चकमकीला सामोरं जावं लागलं. पण गाव लेवलवर ती भांडणं तिथं मिटवण्यात आली. पण त्याचा मनात रोष धरून दुसऱ्या दिवशी म्हणजे वीस मे एकोणीसशे त्र्याण्णव त्र्याण्णव रोजी माझ्या वडिलांवर आणि चुलत्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. त्यांना सिव्हिल हॉस्पिटल इथं ॲडमिट केला असता दुपारी दोनच्या दरम्यान माझ्या माझ्या चुलत्यांचा म्हणजे हे झालं, मृत्यू झाला. माझे वडील वडिलांच्या अंगावर नऊ ते वार नऊ दहा वार झाले होते आणि त्यांना शंभर टक्के कायम अपंगत्व आलं त्या भांडणामध्ये. वीस वर्ष माझे वडील एका बेडवरती झोपून होते, तरीसुद्धा कोण न्याय करायला, कुठलीही कुठलीही मदत करायला पक्षाकडून कुठलाही नेता, संपर्क प्रमुखांना आम्ही वेळोवेळी निवेदनं देऊन जिल्हा प्रमुख, स्थानिक नेते, मुंबई मुंबईला वडिलांनी आजपर्यंत पत्र पाठवलेले आहेत, कोणीही आजपर्यंत मदत करण्यास उभा राहिलं नाही. आणि कोणतेही सोलापूरमध्ये पक्षाचे निर्णय घेताना एका खऱ्या शिवनी शिवसैनिकाला कसं डावललं जातं हे आजपर्यंत आम्हाला लक्षात आलेलं आहे. आजपर्यंत आम्हाला डावलूनच प्रत्येक निर्णय घेण्यात आलेला आहे. आम्हाला विचारून कुठलेही निर्णय कधी घेण्यात आलेले नाहीत. माझ्या कुटुंबाला ह्या सोलापूरच्या स्थानिक शिवसेनेच्या म्हणजेच ठाकरे गटाने अगोदर डावलून पूर्ण कामं केलेली आहेत आणि पक्ष फोडाचंच काम ह्या शिवसेनेने आजपर्यंत सोलापूर जिल्ह्यामध्ये केलेले आहेत इथल्या कार्यकर्त्यांनी. पण तरी आम्ही झगडत राहिलो, शिवसेनेचं काम करत राहिलो. माझे वडील गेल्यानंतर सुद्धा मी आणि माझ्या भावानं शिवसेनेचं काम केलेलं आहे.
तरीसुद्धा आम्हाला न्याय मिळाले नाही. सगळ्यांना सांगून, निवेदनं देऊन, सगळ्या गोष्टी करून आजपर्यंत कोण विचारायला आले नाही. आम्ही ठाकरे सरांना तिथं भेटायला पण गेलो होतो मुंबईला, पण तिथं आमची भेट होऊ दिली नाही, म्हणून रिटर्न आलो आम्ही. इथून राजकीय दबाव घातला जातो माझ्या कुटुंबावरती. कुठं आम्ही फिरायला गेलो, कोण्या कुठल्या अधिकाऱ्यांना भेटायला गेलो तर आमच्या पाठीमागं माणसं लावली जातात. मग एका खऱ्या शिवसैनिकाची जर ह्या सोलापूरमध्ये अशी अवस्था होत असेल, रक्त सांडून जीव देऊन, तर आमच्यासारख्या सच्च्या शिवसैनिकाचा न्याय करणार कोण? हा प्रश्न माझा शिवसेनेचे सध्याचे उपमुख्यमंत्री हे एकनाथभाईजी शिंदे साहेब यांना आहे आणि त्यांनीच मला ही न्याय मिळवून द्यावा माझ्या कुटुंबाला, ही माझी त्यांच्यासोबत विनंती आहे.